सुंदर गाडी आणली अशोक ड्रायव्हर वाटर कॉलनीकरांनी, त्याबद्दल अशोक ड्रायव्हर वाटर कॉलनीकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. अशोक ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडंच घ्यायचं आहे. गट क्रमांक 2 सुटण्यासाठी सज्ज. गट क्रमांक 2 मध्ये 1ला कुमारी इरा सोनू शेठ भोपतराव कडाव, 2ला रियांश कुटवड हातवे, 3ला नाचाय प्रसन्न PS Motors Dhangavadi, 4ला जयमाला प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब आंबवडे.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा क्रमांक 2 पळतोय. आड्याल्या कडेला हातवेकर पळतात, पड्याल्या कडेला धांगवडीकर पळतात, त्याच्या पड्याला आंबवडेकर आहेत, तिकडं आसनीकर आहेत, तिकडं मानकरवाडीकर आहेत. अतिशय सुंदर आणि बाळाचं निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी पाहिली. गड क्रमांक 1 मध्ये गणेश माने मुंबईकरांचा राणापाला राणा आणि बारूची सुंदर गाडी आणली. अशोक ड्रायव्हर वाटर कॉलनीकरांना अशोक ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आहे, तिकडे घेऊन जायचं आहे.
अय गाड्या सोडून येणार. अय वारंवार सांगायला लावू नका, या की बाहेर या.
गड क्रमांक 2चा निकाल, निकाल आणि निकाल.
माग 3 वळलाय.
गड क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न चिकू शेठ मानकर, तुषार शेठ मानकर.